बघा पाणी बघा किती जमा झालाय, बोट अख्खी भरली पाण्याने. मित्रांनो आता पण चालू बोटीवर. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आता नवरात्री सुरू आहेत आणि नवरात्रीमध्येच एक वादळ सुटलं आहे, त्याच्यामुळे सर्व बोटी खाडीमध्ये घेऊन जावं लागणार आहे. आता आपली होडी उतरवली आहे. रात्रीपासून खूप सारा पाऊस पडला आणि आता जोराचा वारा सुटणार आहे, त्याच्यामुळे आपण होडी घेऊन बोटीवरती जाऊ. आपले सगळे बोटीमधले मंडळी आले आहे, होडी फिरवा. सगळी मंडळी आले, पण आता आपण फक्त तीन लोक जाणार आहोत. तीन लोक आजच्या दिवसात जाऊ आणि उद्या सकाळी अजून दुसरे दोघं तिघं येतील. म्हणजे आपल्याला पलटी पलटी करायची आहेत. एक दिवस दोघं तिघं राहतील, दुसऱ्या दिवशी दु दुसरे कोणते राहतील. असं करून करून आपल्याला तीन चार दिवस, किती दिवस वादळ आहे तितके दिवस आपल्याला बोटीवरती राहायचं आहे. भाईंदरच्या खाडीमध्ये आता आपली बोट घेऊन चाललो. होय तवार घे, तवार घे अगदी. चला मित्रांनो आता होडी घेऊन जाऊ आपण. जाऊन चालव चालव जाऊन दे.
वेलसो पाणी उपरला त्याच्या.
नालीवर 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 बरोबर.
मित्रांनो आता आम्ही बोटीवर पोहोचलो आहोत. वारा खूप होता, लाटा येत होत्या, त्याच्यामुळे जास्त होडी चालवताना दाखवता आलं नाही. जर दाखवलं असतं ना तर आम्ही बोटीवरती पोहोचलो नसतो, एवढा वारा होता. तिघं जण आम्ही फलटी मारून मारून कसे कसे बोटीवर पोहोचलो. आता गावातील दुसऱ्या बोटीसुद्धा आहेत, म्हणजे त्या पण जातील थोड्या वक्तामध्ये, थोड्या वेळाने त्यासुद्धा जातील बोटी. वातावरण खूप खराब झालं आहे बघा. आणि आता तुम्हाला दाखवतो, सकाळी चार वाजता आम्ही पाणी काढण्यासाठी आलो होतो, म्हणजे रात्रभर पाऊस पडला ना, त्याच्यामुळे आम्ही पहाटे चार वाजता एकदा पाणी काढून गेलो. पण आता बघा पुन्हा खूप सारं पाणी झालेलं आहे, बोट भरली अख्खी पाण्याने. ह्यो सगळा पावसाचा पाणी आहे, समुद्राचा पाणी नाही हो. पावसामुळे जो वरून पडतो ना पाणी, तो सगळा जमा झालेला पाऊस आहे. बघा ख फळं काढलं ना तर तुम्हाला माहिती पडेल. बघा पाणी बघा किती जमा झालं आहे, बोट अख्खी भरली पाण्याने. मित्रांनो आज आपल्यासोबत बोटीवर कोण कोण असणार आहे तर बघा, अजित दादा आलाय आणि प्रिन्स, तिघेजण आम्ही मिळून बोट घेऊन भाईंदरला जाणार आहोत. आता बोट चालू करतो आणि मग आपण जाऊ भाईंदरला. चला बोट स्टार्ट करूया. बघा बोटीचे इंजन केलंय चालू आणि ही पाईपलाईन आहे, दोन पंप आहेत पाणी काढण्यासाठी पंप आहेत बघा. हा जो ग्रीन पाईप आहे, हिरव्या रंगाचा पाईप, याच्यामधून बोटीमध्ये जो जमा पाणी होता ना तो निघतो आणि या सफेद पाईपामधून बोटीचं इंजन थंड ठेवण्यासाठी खारा पाणी फिरवला जातोय. आता हिरव्या पाईपमधून जो पाणी निघेल ना तो बोटीच्या आतमध्ये साचलेला पाणी निघेल आणि जोपर्यंत आपली बोट खाली होत नाही तोपर्यंत आपण चालू शकत नाही, म्हणजे गेअर नाही लावू शकत. मित्रांनो बघा आता जोराचा पाऊस आला आणि वारा पण वाढलाय. समोर मोठी बोट आहे, क्राइस्ट बोट, त्याच्या पडदे बघा कसे वाजतात. जाम जोराचा पाऊस आलाय बघा, किनाऱ्याच्या जवळ एकदम धुकं धुकं सारखं झालंय. आणि या ज्या सर्व बोटी दिसतात ना त्या आज संध्याकाळपर्यंत सर्व जातील. आम्ही आता सकाळच्या वेळी आलो आहोत, दहा वाजले आहेत आणि दहा वाजता आम्ही बोट खाडीमध्ये नेण्यासाठी आलो आहोत, कारण आता इथे बोट ठेवून चालणार नाही. उद्याचा दिवस याच्यापेक्षा जास्त वारा आणि पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला बोट एका चांगल्या सुरक्षित जागेमध्ये स्थलांतरित करायला लागेल. जेव्हा पाऊस पडतो ना आणि वादळ सुटते ना तेव्हा कोळी लोकांचे खूप हाल होतात, बेकार हाल होतात. मित्रांनो आता आपण बोट घेऊन चाललो खाडीमध्ये. आता पाऊस जरा कमी झालाय पण वारा वाढत चाललाय.
जसा उशीर होईल ना तसा वारा अजून वाढेल. बघा सर्व बोटी तयारी करून ठेवली आहे खाडीमध्ये घेऊन जाण्यासाठी. आणि आता जाताना बघा मित्रांनो, आता आम्ही भाईंदर खाडीमध्ये पोहोचलो आहोत. आपली बोट बघा मँग्रोव्हच्या झाडाच्या जवळच आले. गेल्या वेळच्या जे वायखरामध्ये आपण बोट आणली होती ना त्याच ठिकाणी आणलेली आहे. होडीमध्ये प्रिन्स आहे आणि आता मी, आम्ही दोघे जण जातो. बोट सेट करून ठेवतो, एका जा-, जागी आपल्याला बोट ठेवायची आहे तर त्याला पागा बनवण्यासाठी आम्ही जातो. आणि अजित दादा आहे, अजित दादा बोटीवर असेल. बाका गुरुजी अर्धी पण काय होड्या आपले काय
लाव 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 लाव.
चला मित्रांनो, आता आपण जाऊ पाण्यामध्ये.
चला मित्रांनो, आता आतमध्ये जाऊन आपण पागा बनवू उरीला, आपल्या बोटीच्या पागा बनवायच्या.
पाण्यात.
मित्रांनो, आपली एक पाग लावून झालेली आहे, आता आपण दुसरी पाग बनवून घेऊ. असे आपल्याला टोटल चार पाग बनवायचे आहेत, म्हणजे चारही कोपऱ्यावरून अशी आपली बोट एका जागी स्थिर राहील. चला बघा, ट्रेन आली, ट्रेन. बस बस बस. हो अजित दा दिल कर. चला मित्रांनो, आपली झाली दुसरी पाग तयार. अजित दा बोलो.
मित्रांनो आता आपण तिसरी पाग करायला चाललो. तिसरी पाग ही झाडामध्ये करायला लागेल, झाडामध्ये. मित्रांनो आता आपली बोट एका जागेवरती स्थिर झालेली आहे. चारही पागा केल्यात, दोन मागे पागा आहेत. मागे थांबा दाखवतो बघा, एक इथून दोरी आहे, त्याच्यानंतर एक त्या साईडनं दोरी आहे बघा, त्याच्यानंतर एक ही दोरी आहे आणि ही चौथी दोरी. अशी आपली बोट तिवराच्या झाडाच्या बाजूलाच आपण ठेवलेली आहे, कारण तिवराच्या झाडाचा खूप सपोर्ट भेटतो. वारा जरी आला ना तरी तिवराच्या झाडांना तो आरोशाला कमी लागतो वारा. तसेच गावातील खूप साऱ्या बोटी आलेल्या आहेत, अजून यायच्या बाकी आहेत. संध्याकाळपर्यंत सर्व बोटी येतील. आता मी चाललो अजितदादाला सोडायला, कारण मी आणि प्रिन्स दोघेजणच आम्ही बोटीवरती थांबणार आहोत. अजितदादा आता बोट झाले बोटीचं काम, तर अजितदादा जाईल घरी. समोर जेटी आहे, त्या जेटीवरती आपल्याला सोडायचं आणि पुन्हा आपण बोटीवरती येऊ. वादळ चालू झालं ना की खूप कंटाळा येतो, म्हणजे आता अख्खा दिवस आपल्याला बोटीवरती जाणार आहे आणि अंग पूर्ण भिजलेलं आहे, सो झोपायचा तर चान्सच नाही. असंच आपल्याला राहायचं बोटीवर बसून इकडे तिकडे फिरून कंटाळा येईल. मित्रांनो अजून आम्ही बोटीवरतीच आहोत आणि आता वाजले आहेत साडेसहा, संध्याकाळच्या साडेसहा वाजले आहेत आणि आम्ही जस्ट नाक्यावर जाऊन म्हणजे खाडीच्या बाजूलाच बाजार आहे, त्या बाजारामध्ये जाऊन ना चायनीज आणलं आहे, कारण इथे जेवणाचं काय सेटअप नाही आपल्या बोटीमध्ये. जेवणाचं सामान जाऊन आम्ही चढवलं नाही, पावसाचे दिवस आहे त्याच्यामुळे सामानही चढवलं. तर बघा राईस आणले दोनच आण आणि एक क्रिस्पी आणले. तर हेच आपलं आजचं जेवण असणार आहे. आताच पटापट जेवू, कारण रात्रीच्या वेळी ना खूप मच्छर येत असतील, तर आपल्याला लवकर लवकर जेवायचं आहे आणि अंगावरून कंबल घेऊन झोपायचं आहे. आपल्याकडे मच्छर अगरबत्ती आहेत, मी घरून आणली होती दोन पॅकेट मच्छर अगरबत्तीची, ती जलवू. पण मच्छर अगरबत्तीचं कसं वारा आहे ना, तर वाऱ्याला सर्व तो धूर निघून जातो आणि थोड्याच वेळानंतर पुन्हा मच्छर चावायला सुरू करतात.
बघू उद्या जर जे येतील ना त्यांना सांगितलं आहे मच्छरदाणी घेऊन या, कारण इथे मच्छर खूपच असतात. तर चला चायनीज खाऊया आणि थोडा वेळ विश्रांती करू. बोटीमध्ये पाणी नाही झालं, आत्ताच मी काढलं होतं पाणी, म्हणजे चायनीज का चायनीज आणायला जाण्याच्या अगोदरच आम्ही पाणी काढून गेलो होतो, तर पाणी नाही एवढा झाला. बघू रात्रीच्या वेळी जर पाऊस पडला तर पुन्हा काढायला लागेल. मित्रांनो चायनीज आणलं बघा, राईस आणलं, राईस चिकन क्रिस्पी आणि प्रिन्सला पण राईस घेतलं आहे. तर दोघेजण आता जेवू आणि झोपा मारू, कारण रात्रीच्या वेळी आपल्याला झोप अजिबात मिळणार नाही. पाऊस येईल तसं उठायला लागेल, पाऊस येईल पाणी काढायला उठायचं, बोटीवरती झोप मिळत नाही बरोबर. सांगत क्रिस्पी घे, क्रिस्पी आहे, क्रिस्पी ठीकठाक आहे. चला मित्रांनो जेवण झालं ना की आपण पुन्हा भेटू. मित्रांनो आता साडेसात वाजलेत आणि आम्ही झोपण्यासाठी अंथरूण लावलं आहे. बघा बोटीमध्येच आपण आहोत. इथेच सेंटरमध्ये आम्ही झोपलो आहोत. आजूबाजूचे सर्व पडदे टाकले आहेत जेणेकरून जरी पाऊस आला तरी पावसाचं पाणी आतमध्ये नाही येणार. आता प्लायवूड सर्व सुकले आहेत, त्याच्यामुळे आम्ही अंथरूण लावलं आहे आणि आता आम्ही झोपणार आहोत. आज मच्छर जरा कमी आहेत, म्हणजे नंतर येतील का माहिती नाही, पण सध्या तरी मच्छर नाही आहेत. या ठिकाणी जर मच्छर आले ना तर बेकार येतात. दोन तीन वर्षाचा अनुभव आहे, खूप मच्छर येतात, जाम त्रास होतो. तर आता आम्ही झोपण्याचा प्रयत्न करू, कारण रात्रीच्या वेळी आपल्याला झोप भेटणार नाही, मध्ये मध्ये आपल्याला उठत राहावं लागेल. एकदा आपण उठू अकरा वाजता, पावसाची काय कंडिशन आहे, परिस्थिती आहे ते बघून पुन्हा झोपू. त्याच्यानंतर पुन्हा तीन वाजेपर्यंत आपल्याला उठावं लागेल आणि परत एकदा आपण बघू पा पाऊस पडलाय का, बोटीमध्ये पाणी जमा झालाय का ते बघू आणि तशा प्रकारे बोट चालू करून आपल्या बोटीमधलं सर्व पाणी काढून घेऊ. तर चला मित्रांनो आता झोपून घेतो आणि जसे आम्ही उठू ना तसे तुम्हाला अपडेट देत राहू. चला
मित्रांनो, आता आपण बोट चालू करणार आहोत. पाच वाजले आहेत, पाच. आणि बघा बोटीमध्ये पाणी किती झाले.
सकाळी पाच वाजता मी उठलेलो, पाणी काढला बोटीमध्ये जमा झालेला आणि त्याच्यानंतर पुन्हा झोपून गेलो. आणि आता वाजले आहेत नऊ, बरोबर नऊ वाजले आहेत. मित्रांनो, आजचा आमचा दिवस पूर्ण झाला आहे. आता सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत कोणतरी येतील आणि ते उद्या घरी जातील आणि त्यांच्या जागेवरती तिसरे कोणतरी येतील. तर असे आपल्याला ट्रिप बनवायची आहे. परवा I think आमचीच बारी येईल, परवा नाही तर परत आम्हालाच यावं लागेल बोटीवर. चला तर सकाळ झाले, उठूया आणि ब्रिजवरती आपण गेल्यावर म्हणजे जेटीवर गेलो ना तिथे काहीतरी नाश्ता पाण्याची सोय बघू. सध्या बोटीवरती काहीच नाही आपल्यासाठी. जे काय होतं रात्री चायनीज केलं, त्याच्यानंतर आम्ही आता असेच आहोत. जे मंडळी येतील ना त्यांच्याकडे आपण बोट देऊ आणि आपण घरी जाऊ.
चला आता बाहेरचा व्ह्यू बघूया.
बघा मित्रांनो, खाडीजवळ आपली बोट आहे, होडी सुद्धा आहे. याच होडीमध्ये आपण बदली होऊ. बोटी बघा, खूप साऱ्या बोटी आहेत, जवळजवळ एकदम बोटी आहेत. चला मित्रांनो, आता डायरेक्ट जेटीवरती भेटू. जे कोण नवीन येतील ना त्यांच्याशी तुमची भेट करून देऊ आणि मग आपण जाऊ घरी. कंटाळा आलाय जाम. आंघोळ करायची आहे बोटीवरून, आता घरी जाऊन मस्त आंघोळ करायची आणि नाश्ता वगैरे करून घरी थोडासा आराम करू. बोटीवरती काय झोप भेटत नाही चांगली. मित्रांनो, आताच आम्ही बदली झालो होडीमधून. सिमोन आणि अजितदादा गेलाय आणि आम्ही आता आलो गाडीजवळ. ते गाडी आहे, सिमोन आणि अजितदादा गाडी घेऊन आले होते भाईंदरला आणि त्यांची होडी आताच निघली. कुठे गेली असेल का बघा, तिथून होडी गेले, दिसणार नाही. ही भाईंदर जेटी आहे, याच्यावरून रोरो फेरी जाते, म्हणजे मोठी बोट आहे ना ती बोट जाते गाड्या घेऊन. तर इथूनच आम्ही बदली झालो. ती बघा चालले तिथे होडी चालले, सिमोन आणि अजितदादा चालले बोटीवरती आणि आपली बोट आहे तिथे. चला मित्रांनो, आता डायरेक्ट घरी भेटू घरी.
पाऊस पण चालू झाला आहे, पाणी पडलं डायरेक्ट लेन्सवर.
मित्रांनो, आता मी घरी पोचलो आहे आणि आता वाजले आहेत अकरा. मस्त अंघोळ घेतली आणि आता जेवायला सुरुवात करतोय. आता सिमोन आणि अजितदादा दोघं जण बोटीवरती आहेत आणि ते उद्या येणार आहेत. वातावरण साफ झालंय पण बंदरामध्ये लाटा खूप लांबपासून येत आहेत, म्हणजे मोठमोठ्या लाटा अजून चालूच आहेत. आणि बघू शकता इकडचा एरिया बघा, सर्व बोटी नेल्या आहेत, फक्त तीन बोटी दिसत आहेत इथे, त्यासुद्धा बहुतेक नेऊन नेतील खाडीमध्ये, कारण अजून वारा पूर्णपणे संपला नाही. तर
आता बसतो मी जेवायला मित्रांनो. बघा बला माशाचे जेवण आणलंय. आता मस्त भाताबरोबर जेवण आहे, तर हे जेवण जेवू आणि आराम करू. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल की जेव्हा वादळ येते तेव्हा कोळी लोकांना कसा त्रास होतो, म्हणजे त्यांच्या जीवनामधील काय बदल होतात, काय त्यांना डिसिजन्स घ्यावे लागतात. मित्रांनो, मला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटा लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata, काळजी घ्या.